नमस्कार. मी देवळात फुलं ठेवून आलो. मी देवळात फुलं ठेवून आलो तेव्हा मला जाणीव झाली की, तेव्हा मला जाणीव झाली की दगडाला खुश करण्यासाठी, दगडाला प्रसन्न करण्यासाठी, दगडाला खुश करण्यासाठी, दगडाला प्रसन्न करण्यासाठी मी फुलांचा जीव घेतला, मी फुलांचा जीव घेतला. गेलो होतो देवळात, गेलो होतो देवळात अपराधांची माफी मागायला, अपराधाची माफी मागायला, अपराधाची माफी मागायला आणि आणखीन एक अपराध करून आलो, आणि आणखीन एक अपराध करून आलो. धन्यवाद.